हमारे साहब कुछ मनोगत व्यक्त किए थे हाल ही में छह महीने पहले हमारे कर्नाटक में दस हमदार चुन बात, बात बताया कि हम दिल्ली तक झेडा लहराएंगे दिल्ली में नहीं राम भाई साहब देसाई साहब महाराष्ट्र में दो बार झेडा लहरा चुका है दो बार एक है पहला महाराष्ट्र के मुख्यमंत्री बसंत राम नायक जो साढ़े ग्यारह साल की महाराष्ट्र में राज राजकी दूसरा सुझाकर नायक

आपले तालुकारो अंदर आदरनेश वाल्बी नायक येतो नोट तोड़ा थो थो कोड डिस्ट्रिक्ट हेती तो लाडी मारत ती अबे थो डिस्ट्रिक्ट क्षेत्र आंगे तो, तो आपण भी सीतापुर पुरो आंगे अमर सीतापुर पट्टी अरे अमर कम से कम 2 ला अबे तो भी कर्तव्य कर्तव्य

नाटक करतो कोच जोधा डाली मार शंकर पवार हा चिते ति बंद समजय साच पेन मन धन नका काय चाच पेन मन धन तिचीच संघर पवार बनारेच ऐ शंकर पवार तना ऑर्डर सिग्ने शंकर पवार चे काय कामच माजना आजच पिया बुरा पिया पण कुर्सी बी काम देओ ना माजना आज कि कर्नाटक में ઉમેદારો ઉમેદ जाधव साहब अगर खासदार બને તો ઉમેદ जाधव साहब બનેગા યહા પણ બનેચા આપણ અરે આપણ खासदार બન્યા તો દિલ્હી મેં ઝંડા લેરા હે અજે કવાત મક કા રિપીટ રિપીટ કરો છો તમે પૂછાય આજ આપણ નિત તબલીક છે કત્રા માળ જે ઝંડા લે ઉમેદ जाधव दुसरे સારું કત્રા કાંતી ને दुसरे કળ કુ આ આપડે રેબડ કે નિત ત્રી છે છે કે આપણ કર્ણાટક કે થા કર્ણાટક મેં સીત રવિવાર સપ્તાહવાત કો

लढायचं कारण काय माहित आहे दोन हजार चौदाला मी आमदार लढाय इंडिपेंडेंट खुलाबाई अपक्ष मध्ये लढायचं कारण काय म्हणू मी हार मला माहित आहे पण जिंकणार तो आपण बंजारा जिंकणार हारणार तो आपण बंजारा पण बंजाराची शान आहे आम्ही हारू या लढू पण कुठे कुठे बंजाराचा मी थांबवणार की बंजारा समाज आमदार काय या लढायची का ताकद आम्हाला मुंबईमध्ये करतो आता इंग्रजामध्ये उल्लीसपणे पण लढणार भर मी हारू पण शिवालांचा आशीर्वाद आहे शहराज डोली बोलले आमच्या समाजाचा कोणी आज पण धारला नाही आणि गुलदुर्गा डिस्ट्रिक्टर पण याची ताकद हे बंजारा समाजात आहे आपण बंजारा समाज मराठीत घेणार बसू रिस मग करो काम केलं उद्देशाचं आपण देसाई साहेब हे परिचय आपण कायचे पण रामेर कसाई साहेब आहे स्वगणवानी

आपण कट्टर कचरा दुश्मन दिला आपण कत्राई घ्यायला तेवीस तारखे व्होटिंग घालणार चोवीस तारखे शात बेजमा इलेक्शन उभे जायला तेवीस तारीख दुश्मन रकानी बाजू बस आलो कचरा रिस्त घाल रिस्तर पर पकडा माफी मागा काय बी परा पण वॉड मात्र बी जमीन डॉक्टर उमेद जाधव साहेब यांची जाऊन काय बोलली जयलाय भारती जय महाराष्ट्र